मोरया, मंगल मूर्ती.
थोडा पाठी पाहिजे काय? पाठी सगळं पाठी पाठी
हो हो, बसला बसला.
जमतंय ना?
हा
मला मला बरोबर नाही, काय नाही वाटत मला.
केलंय. हे गाईज, मी जे कलेश जे असतो ना तो विसरलेलो होतो, तर आरू आणि मी जे परत घ्यायला गेलेलो होतो, मला अजून लेट झाला. Sarthak केला ठेवतो, केला नको आपल्याला, त्याला काय नाही करतो. म्हणजे तांदूळ जे न्यायचे होते ताईकडे, पण भाऊ आले, भाऊने डायरेक्ट स्टॉपवर नेला आणि आईला मी परत सोडायला आलो. आणि मग जिथे आई कामाला जाते, माझी सख्खी आई, तिथं माझी काकू म्हणजे ही पण माझीच आई, पण जिथे कामाला जाते तिथं गणपती वगैरे आम्ही पाया वगैरे पडला. आता त्याचेच व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. आणि आता आई थोडं खत घेतोय, घरी सोडतोय आणि मी परत जातोय कोपरला ताईकडे. Hello guys, good afternoon, welcome back to my new another YouTube blog. तर मग स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. बस काय झालं की गेले म्हणजे एक दोन दिवस म्हणजे जसं गणपती बुडलं त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या घरातलं जेव्हा दीड दिवसाचा गणपती असतो ते जसं बुडलं त्याच्यानंतर माझी जी आहे काय सांगू तुम्हाला, बाहेर गाणी वाजतो, आवाज थोडा माझा कमी होईल आता जास्त येईल. माझी म्हणजे पूर्ण तब्येतच खराब झाली, मला खूप जास्त वॉमिटिंग वगैरे झाली आणि पूर्ण टाईट म्हणजे समजलंच नाही. दोन दिवस एक तर मी झोपलो नव्हतो त्यामुळे ते झालेलं होतं आणि पूर्ण हालत खराब झालेली होती. तर त्यामुळे ब्लॉगिंग ब्लॉग तर नाहीच, बाकी सर्व पण काम माझं थांबलेलंच होतं. अजून माझं टेबल वगैरे सर्व तिकडे माझ्या शेतावरच्या कुरणातल्या घरी आहे, तर ते पण मला आणायचं आहे. आणि आता जे आहे माझ्या ताईच्या इथे मी गणपती बघायला चाललो आहे. मला मे बी Ganpati Visarjan आजच आहे, पाच दिवसाच्या गणपतीचे आज जात आहेत. तर गणपती मे बी मी गावाला इथे येईल पण शिरवलीला, नाहीतर मी ज्या कोपरलाच असेल, माझी मोठी ताई कोपरला असते, त्यांचंच Ganpati Visarjan करून वगैरे जो ब्लॉगचा एंड करेल, म्हणजे कारण की रात्र होईल तोपर्यंत. तर बघू कसं होतं, मी तुम्हाला सांगतो. पण आता मला पहिला जायचं आहे गाडी वॉश करायला आणि आई पण माझ्यासोबत येते, पण मला पहिला आता गाडी वॉश करायला जायचं आहे, मग तिथून आपण पुढे जाऊ. काय झाली आहे तो बा तो बा तो बा आई कसा आलाय सोबत. हो मांजर. <laughs> हे गाईज, आता मी म्हणजे काय बोलू, माझे केस पण खराब झाले होते वाटते. म्हणजे तांदूळ जे न्यायचे होते ताईकडे, पण भाऊ आले, भाऊने डायरेक्ट स्टॉपवरून नेला आणि आईला मी परत सोडायला आलो. आणि मग जिथे आई कामाला जाते, माझी सख्खी आई, तिथं माझी काकू म्हणजे ही पण माझीच आई, पण जिथे कामाला जाते तिथं गणपती वगैरे आम्ही पाया वगैरे पडला, आता त्याचेच व्हिडिओ तुम्ही बघितले असेल. आणि आता आई थोडं खत घेतोय, घरी सोडतोय आणि मी परत जातोय कोपरला ताईकडे. आई तर तिथे खत घेते. गाडी बघा, बापरे किती घाण झाले. म्हणजे खूप दिवस झाले गाडी नाहीच धुतली मी, कारण की पावसाला एवढा कंटिन्युअस पाऊस पडतोय आणि गाडी पूर्णच घाण झाली. बापरे, बोनट बिनट गेला का मग. तीच मला गाडी धुवायची आहे. मग अशी बघितलं तर त्याच्या तर जाम गर्दी होती. आता जलपाडाला बघतो, तिथे तिथे भेटलं तर तिथेच पहिला गाडी धुवून मग पाहिजे तर ताईकडे जाईल, नाही तर येता येता धुवेल, दोघांपैकी काहीतरी करतो. ये ये तू घुस घुस आतमध्ये आता. वर पांडुरंगा देव देव देव. काय बोलतेस? हा नको, झालंस रेडी? हो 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 हो. बघू ते पाठी काय दाखवत होतास? पावला हाताने.
उठून राहू आणि उभी मग बरं पडतं. तो हात ना पाहिजे.
हे इकडचे मस्त आले, ते बघ कसे आले. दुपारी जेवलास नाही तू का? मग आता ये नाचूया आपण. Sarthak मोरया मोरया. चल समोर ये, पाया पड Sarthak. होय, पाया पडायचा आहे. मोरया लवकर या. मोरया.
बघ
मंगल मूर्ती.
थोडा पाठी पाहिजे का? पाठी सगळं पाठी पाठी
हो हो, बसला बसला.
जमते ना?
हा झाला झालं बरोबर.
हा? समोरच जाते हो झोका, असं नाही वाटत?
नाही, काय नाही वाटत मला.
काय नाही ना? हा.
थोडासा क्रॉस वाटतं मला फक्त असा.
कुठं नाही, मला बसले समजून.
बरोबर वाटतं ना?
नाही का, एक हात दिसला म्हणून संपलं.
हां, चला चला. मध्ये स्विच केलंय. हे गाईज, मी जे कलेश जे असतो ना तो विसरलेलो होतो, तर आरू आणि मी जे परत घ्यायला गेलेलो होतो, मला अजून लेट झाला. बघू आरती तर भेटेल. कलश बघू दे. पण हा कलश एवढा विसरलो कसं काय?
काय माहिती, सगळं झालं नंतर दुसऱ्यांचा कलर बघितलं तर.
हम्म. जाऊ चला, काय एक मिनिटावर आहे आता. चल चल चल. बापरे, गणपती बघ, जास्तच गणपती आहेत, जाम गणपती आहेत का? तेच आहे मी. झाली झोप?
झोप आली.
ग बाप्पा चाललाय आणि तू झोपतोयस. बाप्पा चाललाय, तू रडला पाहिजे. उद्यापासून नसणार आहे घरात तो. चालेल ना? चालेल ना? पनवेला जाशील.
हम्म, कधी पोवायला नाही जा बापाला.
अरे तो गणपती बघूया. मला तो गणपती आवडला, मस्त आहे. हा विषय कंठे काल तेने ती ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाला, शंकरा आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ कर्पूर गौरा भाष्य उच्चारी रघुवीर रामदास अंतरी जय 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 विषविश्वरी लोका वामदेव नाही पुंडलिका पेटी परब्रह्मा बैसा चरणी वाहिली मारुतरी जय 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 जय.
तुझ्याच रामाय समर्पण करून मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. जास्त खोल आहे का ताई? जास्त खोल नाही ना? जास्त खोल नाही ना? आरू काय बोलत होते की जास्त खोल आहे म्हणून. अच्छा, तेच बोललो मी, एवढे हाईटला गणपती कुठे बुडवतील बोलू हे लोक. अच्छा हा भाऊ जाऊ द्या, चला. अच्छा तुला पण बास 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 तिथेच. अरे आपला गणपती गेला बघ कुठं. ते बा आरू एवढ्या आरामात चालत चाललंय तिथं. जास्त खोल नसेल मला नाही वाटत. ते पाठ खडी जामच आणली. याचं सार्थकचं बघ काय झालं. सार्थक केला ठेवतो, केला नको आपल्याला, त्याला काय नाही काय तो. गणपती गाडीवर बसले तो बेंड होतोय बघ गाडी. हे गाईज, आम्ही जे आहे म्हणजे आलो ताईच्या घरी, म्हणजे Ganpati Visarjan वगैरे केला. तिथे जे आहे खूपच गर्दी असते, म्हणजे कोपरची खूपच गर्दी. आमची तर दीड दिवसाला ती तेवढी, म्हणजे आज पाच दिवसाचे गणपती शिरवलीचे झाले पण असेल विसर्जन, आणखी साडेसहा वाजून गेलेले आहेत. आता जाऊन तर तसं मी तर ठरवलं होतं, एक तर इथं विसर्जन नाही तर शिरवलीला विसर्जन बघणार म्हणून. तर इकडचं झालेलं आहे. तर आता मी जे आहे थोड्या वेळानंतर म्हणजे इथून जसं ताई पण थोड्या वेळाने निघणार आहे, जसं ते लोकं निघतील तसं मी इथून निघालो. आता आरती वगैरे झाल्यानंतर लगेचच.
काय बोलते?
कॅपॅसिटर
कम्प्युटर
कम्प्युटर ना कॅपॅसिटर.
कॅपेसिटर बोल. बहरून गेले शन बोल बोल. बाप्पा गेला आमचा,
बाबा गेला आमचा.
गेला.
आता पुढच्या वर्षी येणार.
ही लाईट लावून बघू दे मला कॅपॅसिटर सोबत.
अम्मा
गाईज मगाशी हिला डाऊट होता की आम्ही जो कलश नेलेला ना, तर हिला वाटत होता की दुसराच कलश आहे म्हणून, पण नंतर हिने क्लिअर म्हणजे ताईने सांगितलं की बाबा तोच आहे म्हणून.
अम्मा अम्मा अम्मा
इथून इथून ब्लॉगिंग कर. नवीन blogger Sarthak Thakur, new channel. हा नाही पितच नाही दुधाचा चहा.
तिच्या टाकू.
ब्लॉ असं हे पकड, हातात पकड बस. हां बस. चला आरतीला आता टाल घे, अर्धे टाल तरी घे. दो बनव बघू दे.
हे पण लावायचा मग, हे पण लावायचं.
हा अरे ती ज्यूस बनवायला ते का ते कशाला लावायचं? ते ब्लॉगिंग करताना मला लागतो ते. घे फिरव. ज्यूस कुठं निघत नाही तर टाक ॲपल आणून टाक एक, तेव्हा निघाल यात ना.
पण ह्याच्यात टाकतात.
हां ह्याच्यात टाकतात. आण बघू दे. हा तो टाक त्या संत्रा सोलून टाकायचा आहे Sarthak, असंच्या असं नाही.
बैगन.
हा सोल आणि टाक ह्याच्या आतमध्ये.
म्हणजे
नको काय सांगूस, परत मम्मी त्याला ओरडल.
<laughs> तेव्हा आरू दिदी ओरडते. तिला सांग आम्हाला ज्यूस पाहिजे, सांग ज्यूस पाहिजे बनवून दे,
अरे मला दूध पाहिजे.
दे ज्यूस बनवून दे बोल.
तो सोल आधी, मग हे कर.
सोल Sarthak याला सोल येतो खेळता तुला फ्री फायर.
तुला येईल नाही. मी अजून आयडी नाही भरली, आयडी लावायला मला नाही फ्लक लावायला लागलं.
हे गाईज मी ज्या घरी आलेलो आहे, येऊन फ्रेश वगैरे पण झालो. आणि म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, आपलं दरवेळेसच पॉवर बँक वगैरे काही नेलं नव्हतं आणि एंड टायमाला ते पण, कारण की ताई पण निघत होती आणि मी पण निघालेलोच होतो ऑलमोस्ट. तर त्या टायमाला काय मोबाईल पूर्णच्या पूर्ण स्विच ऑफ. मी खरं सांगतो मला नाही समजत माझा मोबाईल कधी स्विच ऑफ होतो, कारण की कंटिन्युअस व्हिडिओ सुरू असतात आणि त्यामध्ये लगेच समजून नाही येत की किती चार्जिंग आहे काय आहे ते. तर ट येतं म्हणजे एक रिमाइंडर येतो twenty percent charging, five percent charging. तर जाता जाता काय झालं की माझं पूर्णच्या पूर्ण मोबाईलचं स्विच ऑफ झाला आणि त्यामुळे ब्लॉगचा एंड मी ति ति तिथंच करणार होतो की ब्लॉगचा एंड आम्ही करतो म्हणून सर्वांसमोरच तिथे. पण आता घरी आलो मी. आजचं पूर्ण विसर्जनपासनं जो Sarthak होता तो माझा भाचा, म्हणजे ती माझी सर्वात मोठी ताई. अजून अजून म्हणजे मी जे सकाळी तुम्हाला आई बोललो, ज्या आईसोबत मी खत वगैरे आणायला गेलेलो, त्या आईचे तीन मुली त्यातली सर्वात मोठी ताई होती माझी. आणि निर्मिती निर्मिती म्हणजे आमची सख्खी बहीण, म्हणजे ते पण माझे सख्याच नाही तरी. तर चला गाईज, या ब्लॉगचे म्हणजे इथेच करतो. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, wish you wealth, bye.